Hello everyone, welcome back to the new vlog. तर मित्रांनो, आज जस्ट आम्ही केरलावरनं आलोत आणि केरलामध्ये खूप धमाल केली. सगळीकडे फिरलेलो आहोत, मुन्नार, टेकडी, नंतर एल ई पी, हे सगळं काय केलेलं आहे ते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. लवकरच ते blog येतील, पण त्याच्या आधी हा blog येणार आहे बारशाचा. सो बारशानिमित्त आलेलो आहे कांब्याला आणि इथे तुम्ही बघू शकता अं, कांब्याला बाबूचा barsa आहे. तुम्ही कांब्याचे blog बघितले नसेल तर नक्की चेकआउट करा, ते तुम्हाला खाली भेटेल किंवा आय बटनमध्ये लिंक देईन. सो आज बारशानिमित्त इथं आहोत, तर काय काय होईल या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. बघ इकडं तो फोटो काढताना बघ कसं बघतोय बरोबर.
तिथं चादर आहे ना मोठी.
मस्त आहे, शाणा आहे, शाणा आहे बाबू. फोटो काढायचा ते लगेच समजतो. ठीक आहे, बाबूला झोपवायचा प्रयत्न करते पण अजून काही झोपवता येत नाही, पण चाललेले आहेत प्रयत्न ना बाबू. आणि याचं नाव काय ठेवायचं ते अजून डिसाईड नाही झालं, अजून त्यांचा कन्फ्युजन आहे.
झालंय डिसाईड कन्फ्युजन.
हम्म, झालं डिसाईड पण कन्फ्युजन आहे, हा ठेवायचा का ते ठेवायचं ते मला समजेल. खरंच झोपला झोपला झोपला, शांत झोपला. हां झोपला झोपला. अरे उठला, अरे उठला बाबू, उठला बाबू. झोपा झोपा झोपा. आता बघा पालना सजलेला आहे व्यवस्थित, नयनाताईंनी पालना सजवलेला आहे. आणि डेकोरेशन काय झालं ते तुम्हाला दाखवेनच. सो त्या गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत.
हा हात आहे हे बनवेला.
हा.
हम्म. हा बोल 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 काय.
सोनू बारशासाठी खास केरळवरून इकडे आला.
सोनूची मावशी हवी.
सकाळ सकाळीच आलो आणि इकडे डायरेक्ट.
सकाळी आला आणि बारशासाठी खास इकडे आलाय, उपस्थिती दाखवली त्याबद्दल धन्यवाद.
आणि मावशी झाला ना, दोन मावश्या, मामी आणि आई.
मी हा बोल. हा.
आईचा इंट्रोडक्शनची गरज नाही.
कोणाला?
सोनूला तुलाच लावतो पाण्याला आणि एक देतो जोरात.
मोदक आणि मुटक्यांचं काम चाललेलं आहे.
आता तू बोलशी तर येईल.
जावई म्हणून जावई म्हणून पाण्याला लावतो.
ये मिरच्या आणा, खोबरा आणला.
खोबरं टाक मिरच्यात ना.
मस्त आता तयारी चाललेली आहे, आमची तयारी झालेली आहे, लगेच होते. सो हे बघा चाललेलं आहे, लहान बहिणीला तयार करते. आणि आता यांचा ला दोन बहिणींचा लाडका भाव, याचं नाव काय असेल ते तुम्हाला थोड्याच वेळात समजेल. खरं तर पाचचा टायमिंग होता, वाजलेले आहेत साडेपाच आणि अजून कोणाचीच तयारी नाही झाली, सगळे चालू आहे. ही बघा अजून अशी चालले सगळ्या बहिणी पिंक, हे बघा पिंक पिंक पिंक.
झोपत आहे.
झोपेत आहे, झोपेत, मस्त झोपलाय दोन तास. सो आता तयारी झालेली आहे. मगाचपासून खूप इथे गडबड होती, खूप बायका होत्या, त्यामुळे मी तुम्हाला दाखवायला नाही जमलं इकडचं सगळा. आता फायनल तयारी झालेली आहे आणि स्वप्नाली तयार आहे. आणि ही बघा अवनी.
चला वर.
चला चला, अवनीने काय कपडे घातलेत बघा आणि बाकीचे आम्ही कसे घातले. अवनीला कपडेच नाही घेतले पप्पांनी.
फॅशनचे कपडे आणले.
नाही नाही पप्पांनी कपडेच नाही घेतले अवनीला.
तो आता आलेलो आहोत वरती आणि बारशाचा प्रोग्राम चालू झालेला आहे टेरेसवरती. सो तुम्ही आता ग्लिम्स काय असतील ते तुम्ही एन्जॉय करा. आणि आम्हाला बघा आमचा
काय धुतेस ग?
काय धुतेस?
तू बालूचा धुते.
होय, बालाचा बालूचा धुतो धुतेस.
हे कशी गडबड कर.
बोल. नको देव दे, देव दे खाली. सावकाश घे. हा ते कव. गोविंद घ्या.
राधा कृष्णाला झाली सेवा, चला यशोदा
अरे तुमचा गोंगाट किती ह्यांचा सगळ्यांचा.
बाबू हात भेटला इथं.
तीन पोरे ना दोन पोरे.
अरे मारला हिला जोरात,
नाही ग, स्लो मारला ना बाबू.
जोरात मारला.
अजून एक पोरगा. पोऱ्या पाहिजे.
मार मार मार, अरे मार मार.
नाही ग, कशी मारीन मला कळतं. मारणार मावशी आहे ती.
चला हर्ष हर्ष हर्ष
ए, नाही, पहिले पदर पकडा, पहिले पदर पकडा.
हे बघ हे बघ हे बघ. ए ए पकडा.
ए गौरी कुठे गेली? प्राची ताई, प्राची. ए प्राची ये ना, ये ना.
नाव सांग. हर्ष हर्ष. अरे हर्ष आहे नाव. हर्ष.
नाही
हा हर्ष.
नाही, मी नाही, मी बघ बघ कशी
नाही नाही.
मी कानात वरडीन त्याच्या.
अरे काय काय कपडेच नाही, कपडेच नाही घेतले, नाही कपडे घेतले.
त्यांना बघ छपरी लोकांसारखे घेतले.
हे बघ त्यांचे कसे आहेत बघ सगळे एकत्र, आणि तुझे बघ कसे. ही ही छपरी दिसते का नाही?
डॉन डॉन नंबर वन कापड्याचा
काय रे कोणाचा नाही हिजे ही भांडखोर झालेस, कोणासारखा झालेस?
आईसारखा.
आईसारखा. हा बघ बघते बघ कसा, बघते बघ कसा.
आणि ही एक भांडखोर ही कापड्याची आदिवासी.
अरे दे ना.
तुला देऊन काय करू? सो आता barsa वगैरे झालेला आहे. खूप गडबडीत झाला, खूप घाईघाईत झाला, एवढा काही व्हिडिओ शूट करायला जमला नाही. आणि आम्ही सुद्धा खूप दमलो होतो आज सकाळी झाल्यामुळं. आणि केरलावर हा घे घे काय लाईक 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 हां.
ओके कर मामाचं ओके.
सो केरलावरनं सकाळीच आलो आणि खूप टायर्ड होतो, पण इकडे फंक्शनला यायला लागला आणि खूप सगळं व्यवस्थित चांगला पार पडला.
नको मामा बोलते, मामा बोलते.
सो होप सो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आता आपले केरलाचे ब्लॉग्स चालू होतील याच्यानंतर, याच्यानंतर इमॅजिकच जाईल, मग केरलाचे चालू होतील. सो लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, खाली कमेंट करून सांगा blog कसा झाला ते. Thanks for watching.
Bye.
सगळ्या सेम दिसतात ना, सगळ्या सेम आहेत ना? <laughs> काय दिला?
माझ्याकडनं तुला भेट सांगू कसली?
ओ हो हो हो.
फिरायला गेलो तिकडनं आणले घरी, पण आता विसरलो, मग आता तू घेऊन जा, तुला देवपूजा करायला.
सो फोटोशूट चाललेला आहे तुमचा आणि फोटोज तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला भेटेल. सो फॉलो करून ठेवा आणि बाकी सगळे अपडेट्स आहेत ते पण तुम्हाला बघायला भेटेल, काय काय चालू असतं ते स्टेटस थ्रू.
बंद झाला, बंद झाला, बंद झाला.
काळ दिसतोय याच्यात.